जिल्ह्यातील 28 बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून 1300 क्युसेस विसर्ग. जिल्ह्यातील राधानगरी धरणात 3.97 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1300 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे आवळे व वालोली, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, कुर्णी, बस्तवडे व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी व कोवाड, दूधगंगा नदीवरील दत्तवाड व तुळशी नदीवरील बीड असे 28 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी 3.97 TMC, Tulshi 1.77 TMC, Warna 17.32 TMC, Dudhganga 8.85 TMC, Kasari 1.26 TMC, Kadvi 1.72 TMC, Kumbhi 1.14 TMC, Patgaon 2.38 TMC, Chikotra 0.52 TMC, Chitri 1.11 TMC, Jangamhatti 1 TMC, Ghataprabha 1.56 TMC, Jambhare 0.82 TMC, Ambeohol 1.1 TMC, Sarpanala 0.28 TMC व कोदे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे: राजाराम 26.6 फूट, सुर्वे 24.5 फूट, रुई 55.3 फूट, इचलकरंजी 52.6 फूट, तेरवाड 47.3 फूट, शिरोळ 37 फूट, नृसिंहवाडी 34 फूट, राजापूर 23.9 फूट, तर नजीकच्या सांगली 9 फूट व अंकली 10.9 फूट अशी आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.